तर विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन सूत्रसंचालन अतिशय साध्या व सोप्या शब्दामध्ये मांडणी पाहणार आहोत. तर स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मुक्त आमचे आकाश तारे, झुलती सारे राने वने, स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी लागे. मी kavita Kumavat सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते व कार्यक्रमास सुरुवात करते. आपला भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य झाला. आपली राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949ला राज्यघटना स्वीकारली. 26 जानेवारी 1950पासून ती अंमलात आणली गेली आणि लाहोर येथे घडलेल्या अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याची घोषणा करण्यात आली होती. आणि त्या दिवसाची आठवण म्हणून आपण आज 26 जानेवारी 1950पासून राज्यघटना स्वीकारली होती. तो आनंद आपण आज साजरी करत आहोत. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रमुख पाहुणे आणि मॅडम यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर सगळ्यांना सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करण्यासाठी आमंत्रित करावे. आमंत्रित झाल्यानंतर त्यांच्याकडून ध्वजवंदन करावे आणि नंतर झेंड्याला सलामी आणि नंतर राष्ट्रगीत. ऑर्डर दुसरा कोणी देणार असल्यास त्यांना ते करायला सांगावे. त्याच्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी भाषणासाठी आमंत्रित करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक शेवटचा महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे आभार प्रदर्शनाचा. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाताने कार्यक्रम फुलतो आणि जिथे आहे कार्यक्रमाचे शिल्पकार त्यांचे मानले आपण पाहिजे आभार. जेथे परंपराचा सन्मान नित्य आहे, जनसामान्यांचा पायाच सत्य आहे, जेथे सदा अनातो गीत जागृताचे, चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे. जय हिंद, जय भारत.